शेतकरी आधीच अतिवृष्टी, बाजारभावातील अनिश्चितता अशा संकटांना तोंड देत असताना आता रासायनिक खताच्या दरवाढीने शेतकऱ्यांपुढे नवीन संकट उभे राहिले आहे. ऐन हंगामात खतांच्या भावात अचानक दरवाढ झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले आहे. खतांमध्ये प्रति बॅग मागे 200 ते 300 रुपये इतकी दरवाढ झाली आहे. आपण सर्व खतांचे दर बघणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. कृषी विक्रेत्यांना विविध कंपन्यांकडून खतासोबत वॉटर सोल्युबल खते, मायक्रोला, मायक्रोरायझा आदींचे लिंकिंग केले जाते. शेतकऱ्यांकडून या लिंकिंग प्रोडक्टचा उठाव नसल्याने तो माल इतर खतांसोबत माथी मारला जातो. urea खत 266 रुपयांवर विक्री करू नये असे निर्देश आहे, परंतु urea वाहतुकीसाठी भाडे देत नसल्याने प्रत्येक पोत्यामागे 10 ते 20 रुपये जादा दराने दुकानदारांना नाईलाजाने विक्री करावी लागत असल्याचा प्रतिक्रिया दुकानदारांनी दिल्या आहे. जादा दराने विक्री झाल्यास शेतकऱ्याकडून ही ओरड केली जाते. लिंकिंगमुळे दुकानदाराकडूनही मोजक्याच खताचा उठाव केला जातो. उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतमालाच्या बाजारभावात मात्र घट होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. उत्पादन खर्चात सर्वात महत्त्वाचा घटक असणाऱ्या खतांच्या भावातच वाढ होत असल्याने शेतीक्षेत्र आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही. केंद्र सरकारने खताचे दर कमी करावे अशी मागणी शेतवर्गातून होत आहे. तर चला आपण आता खतांचे दर बघूयात काही. तर पहिलं खत आहे 10-26-26, याचा पहिला दर होता 1725 रुपये, तर तो आता 1925 रुपये करण्यात आला आहे. त्यानंतर 15-15-15 याचा पहिला दर होता 1450 रुपये, तर आता तो 1650 रुपये करण्यात आलेला आहे. त्यानंतर येतो 20-20-13, याचा पहिला दर 1300 होता, आता तो 1500 म्हणजेच 200 रुपयाची वाढ झालेली आहे. यासोबतच 16-16, 24-24, 8-21-21, 9-24-24 मेरेट आणि पोटॅश 14-35-14, 12-32-16 यासारख्या अनेक खतांचे दर दिले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.